चिकू हे साधारण सर्वांचेच आवडते फळ आहे. थंड गुणधर्म असलं तरी हिवाळा आणि उन्हाळ्यात आवडीनं खाल्लं जाणारं फळ म्हणजे चिकू. काहीजण चिकूचा ज्यूस, चिकूची बर्फी किंवा सुका चिकू मेवा म्हणूनही खातात. चिकूपासून कोशिंबीरही केली जाते. चिकू या फळापासून व्हायटॅमिन ए आणि सी शरीराला मिळतं, जे अँटीबॅक्टेरियल म्हणून शरीरात काम करतं. थकलेल्या, दमलेल्या आणि अशक्त झालेल्या व्यक्तींनी रोज एक चिकू खाणं आवश्यक आहे. चिकूमध्ये साधारण 71% पाणी, 25.5% कार्बोहायड्रेट आणि 1.5% प्रोटीन असतात. चला तर मग जाणून घेऊया चिकू खाण्याचे 18 फायदे. नंबर 1, चिकू या फळात साखरेचे प्रमाण खूप असते, त्यामुळे या फळातून शरीरासाठी लागणारे ग्लुकोज पुरेशा प्रमाणात मिळते. कष्टाची कामे करणाऱ्यांनी हे फळ नियमित खावे. शिवाय चिकूचा रस रक्तात मिसळून ऊर्जा निर्माण करतो, त्यामुळे आलेला थकवा नाहीसा होतो. नंबर 2, कॅल्शियम, फॉस्फरस आणि लोह याची मात्रा पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याने रक्तवाढ, हाडांच्या मजबूतीसाठी हे फळ फायदेशीर ठरते. नंबर 3, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट या घटकामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचे काम हे चिकू करत असते. नंबर 4, चिकूचे संपूर्ण फळच आरोग्यासाठी उपयुक्त आहे. याच्या सालीमध्ये तापनाशक घटक असल्याने या विकारात हे फळ फायदेशीर ठरते. शिवाय चिकूच्या बियाचे तेल केसांच्या आरोग्यासाठी उपयुक्त मानले जाते. नंबर 5, पॉलिफेनोलिक घटकामुळे अन्ननलिकेचा दाह, मूळव्याध आणि जुलाब अशा विकारात हे फळ उपयुक्त ठरते. अपचन, अशक्तपणा आला असल्यास हे फळ रोज सेवन करावे. नंबर 6, पित्तनाशक गुणधर्म असल्याने जेवणानंतर हे फळ खाल्ले जाते, तसेच हृदयासंबंधित आजारांपासून संरक्षण करते. नंबर 7, मानसिक ताणतणाव, शांत झोप न लागणे, अस्वस्थता अशा विकारात हे फळ नियमित सेवन करावे. नंबर 8, चिकूमध्ये अधिक प्रमाणात फायबर असते. बाळंतिणीला दूध येण्यासाठी हे फळ उपयोगी आहे. नंबर 9, चिकूतील ई व्हिटॅमिनमुळे त्वचेचा पोत सुधारण्यास मदत मिळते. नंबर 10, डोळ्यांसाठी चिकू खाणं फायदेशीर असतं. दृष्टी चांगली होते. यासोबतच चिकूतील पोषक तत्व शरीरातील अनेक इन्फेक्शन होण्यापासून दूर ठेवतात. नंबर 11, तुम्हाला अपचनाची अथवा गॅसची समस्या असेल तर आवर्जून चिकूचं सेवन करा. नंबर 12, कफ आणि श्वसनासंबंधित आजार दूर करण्यासाठी चिकू फायदेशीर ठरतो. सर्दी झाली असेल तरी हे फळ खाणे उपयुक्त ठरते. नंबर 13, चिकू खाल्ल्याने लहान मुलांना ताकद तर मिळतेच, पण मानसिक ताण कमी होतो. याशिवाय झोपही शांत लागते. नंबर 14, ताप आलेल्या रुग्णांचं जर तोंड बेचव झाला असेल तर चिकू खावा. त्याने तोंडात रुची निर्माण होऊन उत्साह निर्माण होतो. नंबर 15, छातीत आणि पोटात जळजळल्यासारखे होत असेल तर त्यावर आराम मिळवण्यासाठी चिकू अतिशय उपयुक्त ठरतो. नंबर 16, सुक्या मेव्यासोबत म्हणजे ड्रायफ्रूटसोबत सुकवलेला चिकू रोज सकाळी खाल्ला तरी शरीराला अनेक फायदे होतात. नंबर 17, शक्यतो चिकूचा मिल्कशेक घेण्यापेक्षा नुसतं फळ म्हणून चिकू खाल्ला तरी त्यापासून शरीराला मिळणारे व्हायटॅमिन्स आणि होणारे फायदे अधिक असतात.
नंबर 18, हिवाळ्यात व उन्हाळ्यात चिकूचा आहारात समावेश केला तर पोटाच्या विकारांपासून सुटका मिळू शकते. यासोबतच शरीरातील इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत होते. तर मित्रांनो, हे होते चिकू खाण्याचे 18 फायदे. मित्रांनो, हे फायदे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.